रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा हा जो इंटरव्ह्यू आहे किंवा ही मुलाखत जी आहे ती विशेष या अर्थाने आहे की आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि आषाढी एकादशीचं औचित्य साधून आपण अशा एका घरी आलो की ज्या घराचं नाव समृद्धी आहे. ते घर नितीन पिसे पाटील यांचं आहे आणि या घरी आपण जे खास करून आलो याचं कारण असं आहे की या घरामध्ये विठ्ठल परमात्म्याचे एक भिंतीचित्र ज्याला म्हणतो आपण ते तयार केलेलं आहे. खरं म्हणजे आपल्याला घरामध्ये घराच्या मुख्य जे बैठक म्हणतो त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चित्र आपल्याला दिसतात, परंतु परमात्मा भगवान विठ्ठल पांडुरंगाचं चित्र किंवा भिंतीचित्र या ठिकाणी असल्यामुळं खास करून आपण नितीन पिसे पाटील यांची मुलाखत आपण घेतोय. या ठिकाणी नितीन पिसे पाटील आहेत, त्यांच्या धर्मपत्नी आहेत. खरं म्हणजे नितीन पिसे पाटील म्हटल्यानंतर एक कृषीमधला विविध प्रकारचा प्रयोग करणारा तरुण कार्यकर्ता असं म्हणता येईल. द्राक्षाची बाग असेल आणि विविध प्रकारचे फुलं झाडे असतील, फळझाडे असतील, ते त्यांच्या शेतामध्ये त्यांनी लावलेले आहेत आणि सुंदर अशा प्रकारचं शेत त्यांनी तयार केलेलं आहे. आज आपण जो इंटरव्ह्यू त्यांचा घेतो त्याचं वैशिष्ट्य असं आहे की विठ्ठल परमात्मा पांडुरंगाचे जे या ठिकाणी चित्र आपल्याला दिसते त्याविषयी आपण चर्चा करतोय. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, मला सांगा, तुम्ही इतकं छान आणि सुंदर घर बनवलं आणि हे सुंदर घर बनवत असताना विठ्ठल परमात्मा पांडुरंगाचं भिंतीचित्र घरामध्ये असावं ही संकल्पना किंवा हा विचार तुमच्या मनामध्ये कसा आला?
हां, त्याचं कसं आहे सर, म्हणजे पहिल्यापासूनच आपल्या घरामध्ये म्हणजे आध्यात्मिक वातावरण आहे आणि आजोबापासून म्हणजे पूर्वजापासून आपण आषाढी वारीला त्या ठिकाणी जात असतो. आणि तेच मनामध्ये रुजलेलं होतं किंवा आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल पांडुरंग यांची आपल्यावर समजा कृपा असते किंवा आपण त्यांना मानतो, त्यासाठी आपलं एवढं मोठं आपण एक घर या ठिकाणी बनवलं तर त्या ठिकाणी मनामध्ये पहिल्यापासून इच्छा होती की बा पांडुरंगाचा एखादा एक फोटो किंवा एखादा असं तैलचित्र किंवा एक भिंतीचित्र आपल्या घरामध्ये हॉलमध्ये असावं, ही मनामध्ये माझी कल्पना होती.
मी हा प्रश्न समोर अशा अर्थाने विचारतो की एखाद्या हॉलमध्ये परमात्मा पांडुरंगाचा फोटो असतो, त्याची साईज मोठी असेल, परंतु तुम्ही इथे फोटो न बनवता एका आर्टिस्टकडनं, कलावंताकडनं ते बनवून घेतलं, तर हे तुमच्या डोक्यामध्ये विचार कसा आला आणि कलावंत कसा शोधला?
हो. हो. हो.
आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे जे चित्र आपण पाहतोय त्यामध्ये केवळ विठ्ठल परमात्मा पांडुरंग असं नाही तर वारकरी सोबत आहे, मृदंग वाजवताना आहे, टाळा वाजवताना आहे, तर ही सर्व वेगळी संकल्पना कशी सुचली ते सांगा आमच्या श्रोत्यांना.
सर, असाच एक हरुंदरी कलाकार आपल्या मेहकरमध्ये आहे आणि तोडे आर्ट्स म्हणून महालक्ष्मीचे वगैरे ते चांगले मुकुटे वगैरे चांगले बनवतात, गणपती वगैरे पण सुंदर, खूप सुंदर असे त्या ठिकाणी बनवतात. आणि त्यांची आणि माझा भेटण्याचा योग आला. मी त्यांच्या घरी गेलो असता त्यांनी मला विविध प्रकारचे त्यांच्या कलाकृती दाखवल्या आणि मी त्यांच्या त्या यांना भाळून गेलो. आणि मी ज्यावेळेस जागेचं माझं काम चालू होतं त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की बुवा ज्यावेळेस माझ्या जागेचं काम पूर्णत्वास जाईल आणि माझ्या वास्तुशांतीचा कार्यक्रम ज्यावेळेस असेल त्याच्या अगोदर तुम्ही मला विठ्ठलाचं असं एक अंदाज म्हणजे तुम्ही भिंतीचित्र वगैरे बनवून देऊ शकता का?
हो.
तर त्यांनी म्हटलं की हो, आम्ही तुम्हाला बनवून देऊ शकतो. मग त्यांनी याच्या अगोदर जे बनवलं होतं किंवा त्यांच्या संकल्पनेत जे होतं त्यांनी मला ते दाखवलं.
हा. हा.
आणि मग त्यांनी दाखवलं असता मी त्यांना ते सांगितलं की बा मला असंच पाहिजे म्हणून.
अच्छा.
तर मग त्यांनी ते तसं बनवण्याचा प्रयत्न केला आणि इथं स्पॉटवर येऊन त्यांनी ती जागा वगैरे हे करून आणि त्या पद्धतीने ते बनवलं.
अच्छा. अच्छा, म्हणजे भिंतीला अटॅच आहे.
अटॅच आहे, फायबरमध्ये येते सर ते.
अच्छा. अच्छा.
हो.
तर त्या ठिकाणी विठ्ठल परमात्मा आणि मृदंगाचार्य असतील, गायनाचार्य असेल, टाळकरी आहे इथं, हे सर्व तुमच्या डोक्यामध्ये आलं.
हो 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 हो.
अच्छा. मला सांगा, हे संपूर्ण आपण तुमचा जो हॉल पाहतो समोर जिथे बसलेला आहोत, या हॉलमध्ये परमात्मा विठ्ठलाशिवाय दुसरा कोणताही फोटो नाही.
नाही,
यामागचा उद्देश काय नेमका?
<laughs> ते सर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या जे आपलं पूर्वज होते पहिल्यापासून आपण आषाढी वारी वगैरे करतो. माझे आजोबा आजी ते आषाढी वारी करत होते. आजही आमच्या घरामध्ये आषाढी वारीला प्रत्येक घरातला एक तरी मेंबर आमचा त्या ठिकाणी जात असतो.
अच्छा.
आणि मी सुद्धा खूप लहान असताना आजोबा आजीसोबत आषाढी वारीला त्या ठिकाणी गेलो होतो. तिथं त्या 8-10 दिवस मी त्या ठिकाणी राहिलेलो आहे आणि त्या प्रसंग मी तो माझ्या डोळ्यांनी म्हणजे पाहिलेला आहे लहान असताना. आणि आज सुद्धा आमच्या घरातला एक मेंबर, आजोबा आजी आता ह्यात नाहीत समजा, पण आमच्या घरातला एक मेंबर, काका असो, काकू असो, आजी असो, आपलं सॉरी वडील वगैरे असो, यापैकी कोणीतरी एक आषाढी वारीला त्या ठिकाणी जात असतं.
वडील वगैरे. अच्छा.
आणि आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत पांडुरंग असल्यामुळे तो एक
त्यामागचा उद्देश आहे.
उद्देश होता समजा.
अच्छा. मित्रांनो, नितीन पिसे पाटलांनी आपल्याला सांगितलं की ही जी प्रतिमा या ठिकाणी तयार केली ते लहान असताना त्यांनी पंढरीची वारी केली आणि त्या वारीचा जो संस्कार आहे तो मनामध्ये खोलवर रुजल्यामुळं विठ्ठल परमात्मा तर त्यांना इथे साकारायचा होता, परंतु वारी करणारे विठ्ठल परमात्म्याचं स्वरूप असलेले वारकरी सुद्धा त्या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी साकारलेले आहे.
हो.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण त्यांची ही मुलाखत घेतली. नितीन पिसे पाटलांनी त्यांचा अमूल्य असा वेळ दिला, ताईंनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या वतीने दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.